सकाळी 9 वाजता आलेला आहे इथं, पण अजून सुद्धा कशाचं काय पेपर सगळे आटवले इथं उभारलेत रिक्षावाले. कोणाचं पेपर अजून काय तपासायला कोणी आलेले नाहीत.
या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल 8888872507.
मी किरण क्षीरसागर आता आलो होतो नारकोटच्या मैदानात. सकाळी 9 वाजता आलेला आहे इथं, पण अजून सुद्धा कशाचं काय पेपर सगळे आटवले इथं उभारलेत रिक्षावाले. कोणाचं पेपर अजून काय तपासायला कोणी आलेले नाहीत. काल आम्हाला 9:30 वाजले रात्री, मग तेव्हा आम्हाला बॅनरचा परवाना भेटलेला आहे या गोष्टीबद्दल. मग आता सुद्धा आम्ही भोंग्याच्या परवान्यासाठी आलेला आहे. आता पूर्ण मैदान भरलेलं आहे कचाकच, पण अजून कुठला साहेब इथं अधिकारी आम्हाला बघायला आलेले नाही, कुठले पेपर वगैरे. हे का चाललं आम्हाला काहीच कळत नाही कुठल्या गोष्टीबद्दल. या गोष्टीबद्दल डॉक्युमेंट्स बघा की आता आम्ही जे सगळं त्यांनी जे सांगता आम्ही सगळं पेपर त्यांना दिलेलं आहे. काल सुद्धा सगळं दिलेलं आहे आम्हाला, तरी आम्हाला 9:30 वाजले काल रात्री. घरी जायला आम्हाला 10-11 वाजले घरी जाण्यासाठी. आता सुद्धा सकाळी 9 वाजता आलेलं आहे त्या गोष्टीसाठी, आता भोंग्याचा परवाना घेण्यासाठी. तरी पण आता कुठले अधिकारी इथं आले नाहीत रिक्षापाशी. पेपर सुद्धा सगळं जमा केलेलं आहे, तरी सुद्धा कोणाचं काय दखल घेत नाहीत कुठले अधिकारी येऊन. आता पुढे बघा, तुम्ही वाटलं फिरवा, कॅमेरा फिरवा बघा, हे पूर्ण ग्राउंड भरलेलं आहे नारकोडचा. आता कोणाचं काय म्हणून काय कुठल्या अधिकारी जाऊन भेटायला मला तेच कळत नाही गोष्टीबद्दल.
माझं नाव सरफराज पिरजादे आहे. मी एक रिक्षा चालक आहे. मी इथं इलेक्शनमध्ये गाडी लावलेली आहे परवानगीसाठी. तर आज सकाळी येऊन बसलो आम्ही 6 वाजता, तर अजूनपर्यंत आम्हाला परवानगी भेटलेली नाही आहे. मी माननीय श्री आयुक्त साहेबांना निवेदन करतोय की आम्हाला लवकर लवकर परमिशन देऊन आम्हाला पाठवावी.
डॉक्टर ओजस मयूर शहा यांचे Smiles 32 absolute solution for dentistry. उपलब्ध सुविधा: रूट कॅनल ट्रीटमेंट, दात साफ करणे, अक्कल दाढेची शस्त्रक्रिया, कायमस्वरूपी दात बसवणे, इम्प्लांट, कवळी बसवणे, स्माईल डिझाईन, दातांना तार बसवणे, कंपोजिट फिलिंग. पत्ता: care of Navneet traders, Manik Chowk, hotel Anand Bhuvan समोर, Solapur. संपर्क 9607151719.